अहो मला बोलावंसं वाटत नाही हो, चक्कर येऊन यायला. एक काम करा तुम्ही डॉक्टर साहेबाला घेऊन या, औषध वगैरे घेते, नंतर जाते मी.
दहा मिनिट थांबशील, या दहा मिनिटात तुझी सोय करतो.
हो हो थांबते. ओके मा नाही बापा, मरून जाईन मी.
सोय म्हणजे काय?
काय होते?
आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही खेड्यापाड्यातले माणसं, चांगल्या सोयीने राहा.
हा असं होते?
हा मग
ओके मा, मी घाबरली, मला दंडानेच मारता असे म्हणाली.
हा हो, तुझ्यासाठी उभारी आणल्या.
हो ठीक आहे.
थोडा वेळ थांब या ठिकाणी.
चला, तीस वर्ष झाले पाटलाच्या ना मा दोस्ताना आहे, पण पंधरा दिवस झाले पाटलाची ना माय काय भेट होऊन जाई राहिली. जो पाटील निवडणुकीत उभा होता तर रोजही माया घरी येणं मले का म्हणे, ए माय जन्माने माया घंट्याकडे लक्ष ठेव म्हणे. का असता भावाजी त्याच्या चुनाव चिन्हच घंट होता. ती काय म्हणलं, मा दोस्त निवडणुकीत उभा आहे, उद्या निवडून येईल तर मा काही फायदा होईल. मा कायचा फायदा होते भावाजी? निवडून आला आपल्या घरी तीन मजली बिल्डिंग बांधलं, पण माया गरीबाकडे काही लक्ष दिलं नाही. या माणसासाठी पुरा आपला झिजवून टाकलो तरी माझ्याकडे लक्ष नाही. काय हरकत नाही महाजन साहेब, सामोरच्या वेळेस निवडणुकीत उभे व्हा, तुमच्या नाही घंटा बोलपाड गेलो तर नावाच्या महाजन नाही. अरे तुम्ही जरी मला भेटत नसाल तर तुमच्या घराकडे येतो आणि तुमच्या समाचार घेतल्याशिवाय राहणार.
कितीही सामंजस्यपणानं बोलण्याचा प्रयत्न करा, जमाना त्या रीतिरिवाजानं वागत नाही, राहत नाही एवढं नक्की. अरे जाऊ द्या हो जमान्याचं. स्वतःची बायकोचा डोक्यावर बसण्याचं काम करते तर कोणता बाईचा लाल आहे त्याने समाजसेवा करणारा? नाही बाबा, आपली ऐपत नाही. फालतू छान बादशाची धंदा फुटाण्याच्या करण्यात काय अर्थ आहे का? एखाद्या फेकल्या बाही नाही म्हणून टाकलं. ए भाडे, आपल्या घरचा अंधार पाय केवढा मोठा हसा, केवढी बेइज्जत. सवाल डॉक्टरचा, सवाल माझ्या बायकोचा. कौसे ए कौसे, काही बरं नाही का तुले?
काही पण बाबा खोटं वाटते
बाबो, भलती गरम झाली व तू.
नाही तर का? डॉक्टर साहेब कुठे तो?
आवाज मारू का?
आवाज मारा ना.
डॉक्टर साहेब, जी डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
हा डॉक्टर होय का व?
नाही तुला भाटवा नाही का हा?
हट, माझा भटवस नाही आहे, काळा काळा डोमेना
काहून काळा असला तर रिश्तेदार नाही का?
नाही.
आणि गोरे असले तर?
हो रिश्तेदार.
अरे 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 पगलीचे पगले, काळा किंवा गोरा याच्याशिवाय का?
हा हम्म.
त्याच्यात सद्गुण किती आहे, दुर्गुण किती आहेत याचा पहिले विचार कर आणि ट्रीटमेंट करून घे, पैसे पण मी देईन.
नाही मला भीती वाटते हो, सुईची भीती वाटते मला.
कायची का वाखरा शिवीन म्हणते का बोथरी आहे?
का होय?
इंजेक्शन तरी म्हण.
इंजेक्शन होय?
मग
हो गे मा, अहो मला लई भीती वाटते हो.
तर का करीन म्हणते, मरून जाशील ना, तुझ्या बापाचे काही नुकसान होईल का?
नाही अहो मला तापाच्या गोळ्या मागून द्या आणि चुरपाच्या गोळ्या मागून द्या.
बंद कर, बंद कर सुरपला, बंद कर, बंद कर.
नाही नाही नको. ओके मा.
लडका माणसासारखा माणूस ना त्या बायको संग कुस्ती खेळते ये ना मैदानात तू नाही चंपाटी रोखलं तर नावाच्या मायके
अबे काय भगा भगुळे समजून राहिला का?
का भगवान म्हणजे
हा जरा इथं मी का म्हणायचं तर बोल.
का म्हणावच्या म्हणजे आपला घर उचलाना गावाच्या बाहेर नेऊन मरे कडीत बांधा.
कोण्या गोष्टीसाठी रे?
कोणत्या गोष्टीसाठी म्हणजे गावात का तुम्ही दोघं नवरा बायको आहात का?
का ठेका घेतला साऱ्या गावाचा मी?
का आम्ही तुम्हाला ढोडुक्कर दिसतो का? सकाळ झाली का का संध्याकाळ झाली का का?
अबे का कुच कुच कुचवाल्या, जिचे नाव आहे जिंदगी, ज्या ठिकाणी जिंदगी आहे त्या ठिकाणी हालचाल होईल, बोलचाल होईल, हांडीला चाटू लागल.
हा हो
चाटवाले हांडी काय होईल याच्याशिवाय?
बरोबर बरोबर पाटील साहेब, जिंदगी म्हणला तर चाटवाले हांडी लागल, हांडीला चाटू लागल, ते छेत पळतले का?
एवढं बारीक विचार करणाऱ्याची जिंदगी किती चांगली आहे तुम्हाला माहित आहे.
हा हा
बाहेर फिरतो तर पगल्यासारखं नाही फिरत.
आता
का म्हणायचं तर सरळ बोल.
मनाच्या काय म्हणजे पाटील साहेब, आम्ही ह्या गावातले शेतकरी माणसं आहोत.
शेतकरी म्हण, शेतकरी म्हण.
तेच तर म्हणून राहिलो ना, आम्ही ह्या गावातले काष्टकाळे माणसं आहोत.
हा काय एखाद्या बाईले पटले ना तर भडणे मस्त का जुता माराल ना, कास्तकार म्हण ना.
काष्टकाळे जाऊन शिवा दिलो का? तेच तर म्हणलो ना, आम्ही या गावातले मजूर माणसं आहोत. आम्ही दोघंही नवरा बायको शेतामध्ये राब राब राबतो, संध्याकाळी घरी येतो, आंबील चटणी बनवतो, गुन्हा गोविंदांना खातो ना जवळ जवळ झोपतो.
हा मजूर जवळ जवळ झोपतो.
हो
आमच्या गावात एक मंदिर आहे, झोपताना दुसऱ्या शमशान घाटात, फक्त हे जवळ जवळ झोपतात. तुला लाज नाही वाटत?
काय लाज लागेल मला, माझ्या घरात लहान राहतं कोणी झोपू?
अबे आपल्या व्यवस्थेप्रमाणे आराम करतो, झोपतो.
आता तेच तर म्हणलो आमचं, आम्ही सहपरिवार जेवण खावण करतो ना, आपल्या घरी लहानशा खोलीत झोपतो. दुबारा गलती होणे को नाही म्हणता, फालतू बिचात नाही बोलावचा.
ए ए ए दिमाग नको दाखवू, मारीन मस्तकावर लात.
होय हा आता तेच तर सांगून राहिलो ना, जेवण खावण करतो ना, सहपरिवार जवळ जवळ झोपतो.
हा
बारा वाजता बरोबर झोप लागते पाटील साहेब ना, साडेबारावर कधी काटा गेला तर तुमच्या दोघा नवरा बायकोच्या काचर कुचर बोकड वाकड चालू झाला तर माझ्या घरचे दोनचे दोनही पोरं दचकू दचकू उठतात.
हा
मग माझ्या घरचे दोनचे दोनही पोरं दचकू दचकू उठत असतील तर आम्ही दोघं नवरा बायको झोपत असू का?
अबे त्याची व्यवस्था तू कर, लोकांना सांगून काय फायदा होईल का?
पंधरा दिवसाचा जमाना झाला पाटील, झोपीले डोरा नाही आहे.
ते डोळ्याला झोप म्हणणं, झोपीले डोळा म्हणते.
अरे डोऱ्याला झोप लागो नाही, झोपीले डोरा लागो, काम एकच होते.
हो असं थोडी आहे, नुसत्या टिंबावरून अर्थ बदलते का नाही?
असा काऊन नाही होईल? कायच्या बदलावर काम बदलू देऊ ना. अरे हातामध्ये त्रास आहे ज्या आम्हा नवरा बायकोले, माझ्या गावच्या ढोरानं वासराले त्रास आहे.
कोणता त्रास आहे?
बाई खुटावर एकही ढोरं बसत नाही, पुरे खुटावर कुदतात, पुरे गावातले ढोरं वासर सुटले आणि अकरावर जाऊन मिटिंग घेतला आणि तो सांड्या बावरला आणि तुम्हाला खमसवाले येत होता.
हा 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 का खरे?
मी म्हणलो माझ्या गावच्या पाटलाला सांड्या खमसवल का रे?
हा हा
ते पटभर धावलो त्याच्या मागं, बाई पुष्टी पकडलो, खिचता खिचतो खिचता खिचतो, पण माझ्यानं काही आवरेल नाही.
हा हा अबे दिडखल्या, म्हणून ह्या परिसरात तुला कमकल्या दिडखल्या म्हणते.
होय
त्या धाव त्या सांड्याची पुष्टी आवडत आवडता आवडता कदाचित त्या शेपटीच्या त्या पुष्टीच्या पोचा निघाला.
असा हो निघाला.
तुला पोचा धरे नाही म्हणतील.
बापरे.
मी पोचा धरे हो का?
धराच आहे का?
मग पोचाले नाही पकडतो कायले धरू?
धराच आहे का?
हो
अबे धराच्या ते अरे थंड शिकाले हात.
हो, एकच वाचला आता फक्त याले हात धरतो याले.
मग
हा सिंगाले मग तो सांड्या पलटन आणि दोन्ही मा पोटात टाकल म्हणजे मी मरीन. मग मी मेल्यावर माझी तेरवी खावाले येतो.
मला काय तेरव्या का चवन्नी छाप समजते का?
हा
काय बोलायचं वजनदार बोल.
वजनदार बोलतो पाटील साहेब. म्हणून माझ्या म्हणे ज्या माणसात धाक नाही, दरारा नाही, ठसका नाही, वजन नाही, इम्प्रेशन नाही, रूप नाही, त्या माणसानं बायको नाही करावा.
बायको नाही करावा.
हो
याला असं वाटत असेल की याची बायको जवळ इज्जत नसेल. तू ह्या म्हणण्याप्रमाणे आम्ही ठीक आहे, कुठे जाऊ आम्ही?
हा
पहाडावर.
हा हा नंगे भोडके होऊन पहाडावर चालले जाओ.
पहाडावर ना अबे आम्ही पहाडावर जाऊ, काय हरकत नाही.
हा
तो माणूस तेव्हा त्यात छाती ठोकपणे आपले विचार मांडते, त्या माणसाची इज्जत त्याच्या घरी चांगली असेल.
अरे इज्जत थर्रा पीते बायको थर्रा. त्या बहीण अंगणात उभी असेल ना असं पाहून टाकलं तर उतानी झोपते.
हा कोणता दबका
अरे संडासचा डब्बा घेऊन परसागड कदाचित जात असेल आणि काहून वो म्हणलं तर डब्बा त्याची ठेवून स्थिती घरात.
असं होईल का? का काऊन म्हणलं तर डब्बा फेकायला कपडे भरवत घरी येईल.
हो कायले कपडे भरवत घरी येईल.
हा
हा ते माहित आहे माझ्या घरच्या माणसानं तेरा हजाराचा संडास घरी सँक्शन केलं म्हणून.
तेरा हजाराचा संडास तुझ्या घरी आहे आणि तुझी बायको का वारा भरायला जाते का तिकडे?
मग हा कायले वारा भरायला जाईल जी. अरे घरात संडासात गरमी होते म्हणून हवा घेवाले बाहेर जात. हा
ते तुला तुझ्या बायकोची किव सोडून नाही ना, तर तिला संडासकडे बसू दे आणि घरातून सुपान संडास होईपर्यंत सुपान हवा झोक ना बे.
अजिबात सैन नाही होत, नाही होत. हा हा बापरे, म्हणजे का मला बायकोला हवा धोक्याचा समजला का? तो माणूस होय का? मी एक गाव दोन तुकडे पटल तर ते होईल पोलीस केस तर परवा नाही.
ए एवढा वजनदार, एवढा दबका, एवढा सगळं.
मग एवढा वजन ठेवतो. अरे माणसावरच्या धागात पासून प्राण्यावरही ठेवतो. त्यामुळे हाटलातून कधी चालला गेलो माझ्या अंगणात कोंबडी चरत राहते, त्याचा मटकन पाय नाही टाकत ना पटकन नाही टाकत, एवढा अंडा टाकते.
हा याच्या बापानं पाहिला कोंबडी पाहिली एवढी ने एवढा अंडा.
हा नाही माझ्या बापाचे धंदे होते अंडा पावाचे.
तुझा बापही लोफर आहे.
होय
बाकीच्या गोष्टी सोड, तू भजन सांगता धपका सांगता, आपल्या घरी जा, आपल्या बायकोला घेऊन ये.
सोडलो. हो जातो. हा
प्रत्यक्षात मी माझ्या डोळ्याला पाहिन तेव्हा तुला बघता.
हा काहून आली का? आली का आता? हा धमकावून देईन मला, गरम नाही करावं. हा हा काहून म्हणजे आपल्या घरी जा, प्रत्यक्षात आपल्या बायकोची बाई का पाहायची आहे असा का?
काऊन अबे चालचलन बाईच्या संगतीनं बाई दुरुस्त होते, माणसाच्या संगतीनं माणूस दुरुस्त होते.
बरोबर. Yes, your right, absolutely correct.
बापरे बापरे बापरे,
बाईच्या संगतीनं बाई दुरुस्त होते पाटील साहेब, माणसाच्या संगतीनं माणूस दुरुस्त होते, कुत्र्याच्या संगतीनं कुत्री दुरुस्त होते.
मी तुला माणुसकीच्या माणसाच्या गोष्टी सांगतो का ढोरा डुकऱ्याच्या आणि कुत्र्याच्या?
हा हो त्याला जीव आत्मा नाही राहत का?
हा असं का?
हो म्हणजे मी घरी जाऊ आपल्या बायकोला घेऊन येऊ, मी तुमच्या घरी येईन, जसा जसा करीन तसा महा पाहून तुम्ही कराल का?
हो हो, चांगल्या गोष्टी करणं काय वाईट आहे का?
म्हणजे मी वांगे खाईन तर तुम्ही खाल, तेरा खाणं ठोकरवाले.
तर आम्ही का खावा?
बहीण कसा माणूस त्या पहिले आपल्या बायकोला घेऊन.
मी का खावा मी का. ठीक आहे पाटील साहेब, मी गावी जातो. तुम्ही माझ्या गावचे मानवाईक माणसं आहात, तुम्ही माझ्या गावचे पाटील माणसं आहात, तुम्ही माझ्या गावचे सरपंच आहात, तुम्ही माझ्या गावचे पस्तीस तीस माणसं आहात.
हो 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 प्रतिष्ठित म्हण प्रतिष्ठित एकाळ फुकण्या पस्तीस तीस म्हणते कसा
तेच तर तेच तर म्हणलं तुम्ही आमच्या गावचे तुम्ही सांगा ना मी काय म्हणू मग.
प्रतिष्ठित. हो नोकराची बापाचा
तुम्ही ते माणसा तुमचा अपमान करणार नाही, जातो बायकोला घेऊन येतो, पण माझ्या बायकोच्या मान सन्मान झाला पाहिजे.
होईल होईल का?
का बनवाल? हा का बनवाल? लोकांच्या घरी दोघे हाताना खाताना आपल्या घरी एकही नाही वाळा.
हा बनवते दुधीचे ढापडे दुधी
का बनवता? का पण दुध्याच्या नाव नको घ्या. तीन वर्ष झाले दुध्याच्या सबक करणं बंद केलं, कारण का आजकाल ते पाहिजे तसे दुधी मला भेटत नाही.
म्हणजे ते लम्म्यावाले नाही होय, हे वाटरेवाले वाटरेवाले.
हो पण पाटील पण पाटलीन मायच्या माझ्या पुष्कळ दिवसाची इच्छा आहे, साऱ्या रंगाचे दुधी भेटले पण तुमच्या दुधी माझ्या हातात नाही लागला.
हम्म हो हा हो
आणि मायच्या नावाची माझ्या हातात भेटू ते नाही, जागो जागो फोडून सत्याना
अगे मा काले मारता हो? अरे या माणसाचा सन्मान करावे, इज्जत
कायले मारता
हो आमच्या घरी आम्ही दुधी देऊन तो बेइज्जत करत.
करावे. अहो दुधी काऊन फोडतो म्हणते, त्याच्या घरी भाजीपाला पावसाने कापत नाही.
काहून फोडतो मी? कापत नाही.
हा कोणती वांगे भेदरे मिरचे काही नारळ नारळ सुद्धा असे जमिनीवर आपटत बुक्कीने फोडतात एवढी ताप.
हो हा सीधा बुक्की बरोबर आहे. तुमच्या दुधीच तसं आहे म्हणून बुक्कीनं फोडतो.
हो घेऊन या आपल्या बायकोले.
बिलकुल घेऊन येतो, लागा तयारी.
हो हो.
का सांगू रे दादा, पाटलाच्या घरी गेलो मेरी ऐसे वैसे दुनिया भरची सांगून दिलो, पण मायच्या दादा चाराण्याची इज्जत नाही. घरी कदाचित बायकोला म्हणलो का मंडई पावाले चाललो हो आणि खर्ऱ्याचे रेट वाढले, पन्नासच्या जागी तीस रुपयाच्या जागी पन्नास रुपये दे, बाई कोलती घेऊन मारायला धावते. आज कदाचित पाटलाले मा बायकोले जर म्हणलं का माझ्या संग पाटलाच्या घरी चल तर नाही झोडपल का, पण हिंमत हारल्यानं होणार नाही. तिला माहित आहे माझ्या घरच्या माणूस पहिले दारू पेनं बदो बदो ठेसे, म्हणजे हालत डुलत जातो म्हणजे दुरूनच तर बोलते. अगे मा म्हणते माझ्या घरच्या चोक्याना हालत डुलत येऊन राहिला, याचे कामं करू दे ना आता जागोजागी टोच मारल्याशिवाय राहणार नाही. नाही ऐकले तेवढा हलकट आहो, एखाद्या दुकानात दिवसभर फक्त खेळे. अरे मुरली बजी जब श्याम की आ, आ, मुरली बजी जब श्याम की राधा दीवानी हो गई. मुरली बजी जब श्याम की राधा दीवानी हो गई.
हो गई मुरली बजी जब श्याम की, राधा दीवानी हो गई.
अरे भगवंता देवा पांडुरंगा गांडुरंगा ईश्वरा, हे काय माझी जिंदगानी होय का जी? बायको संग बोलासाठी बहीण धावत धावत आलो, पण समोरचा दरवाजा पण पुरे खिडक्या पण कोणी धसली असेल म्हणतो. ते पोटे नागोरे घेलून राहिले, त्या बालट्या उताण्या पडल्या आहेत. गुंडानं गांडाईत पाणी नाही भरलं, त्या बहीण माझी हलकट. ओ हे माय एकचे मायचे हे पोट्याचे माय काय बाहेर न माझ्या लालाच्या बायको सैले सैले हो हे सैले लवकर बाहेर ये तुझ्या बहीण मा, नाही तर मारीन पिचात लागणार, दोन्ही दरवाजे फोडफाड करीन. मग लोक म्हणजे माझा नवरा काऊन एवढा गरम आहे म्हणून मला थंडा होतलं सोडणार नाही. लवकर बाहेर निघ. हे पिंटकीच्या मम्मी, आब्याचे मा, हे बबलीची आई, आग्र्याचे मा, अव हे तुया बहीण.
अबे दम घे ना बे.
उठ लवकर. बापरे, ना उठस मी उठवू का? नाही ना मी उठवू का? असं का? खरंच ना उठत का करशील तू? झोपशील? हे झोपल ना मी काहीच नाही करीन का? का मी पोकर पिंकर करू का आपली जेसीबी चालू? या बहीण मा थांब बरं, घंट्याला तिथून नाही घेईन तर तुला काहीच नाही.
उठली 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 उठली.
सीधे बोल.
अहो तुमची बायको उठली म्हणाली.
असे म्हणणार तर कायला उठली उठली म्हणतास? हाय मला सांग, अय तेवढ्या वेळचा आवाज मारून राहिलो, याची मा त्याची मा कोणी गेली होतीस?
काय व कुठे गेली होती म्हणजे उपडत होती.
हा त्या खाण्यात माती पडला. हा साडेतीन हाताचा माणूस जिवंत आणि उपराचे धंदे कधीपासून चालू केले?
अवे त्या दिवशी आपण लसणाचे वाफे लावले, तिथला कचरा एवढा झाला होता तर दोही दोही हाताने उपडत होती.
होय हा हो दोय दोय हाताने उपळत जा, पण माणसेच नाही समोरचे उपळत जा.
समोर ते ठेवले तुमच्यासाठी.
जाऊ दे ते गोष्ट.
हा पाटलीन माझी मैत्रीण.
पाटली तुई वाली कोण होते? आणि तुला का सांगू पहिले वो
हो वा कुतू कुतू लढे पण थेंब नाही पडे.
हा
तोंडाने सांगा ना मग.
तुला पळतले थेंब पाडतो असं या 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 तुला माहीत आहे पाटली तुझी जीवा भावाची मैत्रीण, आणि का झालं तुला काहीच नाही माहीत?
एवढे दिवस नाही पडे. हा नाही.
मोठी दुर्घटना घडली.
कशी सांगा बरं.
ऐक ना, मी सांगतो का झालं. आज सकाळी उठलो ना रे अन गेलो शेतावरी वर, जाता जाता पाटलाच्या वाडा पाहून
हा अहो रोजच जाता मग. अगे माय वारा नाही, धून नाही, पाणी नाही, पाऊस नाही, कसा कसा पडला म्हणते वाटलाचा वाडा.
हट तुला सत्यानाश हो तुया बहीण माय, साऱ्या मराठी भाषेची ऐशी तैशी करून टाकलीस.
का
मी म्हणलो का सकाळी उठलो ना पाटलाच्या घराकडे गेलो, जाता जाता पाटलाच्या वाडा पडला तर कशी करते
ए ए ए करते पाय ना गोबर गॅस झिंगालाला हुलहुल.
लमची गोगोली लमची गोगोली हो रिंगागडाला हुलून. जेव्हा बाप चांगली शाळा शिक म्हणे, माय पोरगी शिकल अंगणवाडीची मास्तरीन म्हणत, तेव्हा शाळेत नव्हती जात दादा. हे इले सबक मोठा भारी होता.
कुठे जात होती? कोणता?
पुऱ्या गावातल्या शेऱ्या सोडले आणि एकान चांगला बकरा दिसला तर त्याच्या मागं
हा पाय ना, मी बकरी होती.
नाही लमच्या बकरा पिसा रे बाप मारे लमच्या डोरे काढीन.
बकरी पिसाऱ्या. हो मग काय झालं?
काय झालं म्हणजे तुला माहित आहे पाटलाच्या ना मा दोस्ताना तीस वर्षाच्या पाटील गावचा सरपंच बनला, तीन मजली आपल्या घरी बिल्डिंग बांधलं, पण आपला दोघा नवरा बायकोला साधा संडासही शासन करून दिलं नाही करून दिलं.
हो बनले, बांधली. बहुत कंजूस आहेत ते.
ह्या गोष्टीसाठी फार्म भरायला पाटलाच्या घरी गेलो.
गेले.
जसा पाटलाच्या वाड्याजवळ जात नाही त्या बहीण पुऱ्या गावातली गर्दी मचली होती.
हा कोण कोण आलते?
अहो युवक होते, बालक होते, बुड्ढे होते, जवान होते, लहान पोर होते, सारेच होते.
कायले आले होते हो?
कायले आले होते. मी तेच लोकांना विचारलं कायची गर्दी झाली म्हणून, तर म्हणे अरे बापू म्हणे येते पुरी कावरली कुत्री सुटली म्हणे, भुऱ्या रंगाची भुऱ्या रंगाची कावरली कुत्री सुटली म्हणे, जो डेसते त्याला चावताना फटनेरी एवढा लोंदा घेते म्हणे.
हा कोणती? बापरे. हा एवढा
हो तर तशीच धसली काळकुळ पाटलाच्या वाड्यात गेली आणि मार हर खोल्या हिंडून पाहिजे, पण तिले काही कोणी चावायला भेटला नाही.
गेली
तर पाटलीन झोपली होती आपल्या बेडरूम मध्ये.
नाही. पाटली
हो तर बाई पाटलीनला मोठी गंदी आदत आहे, ह्या पोटावरी पांघरतीये आणि ह्या टांगा खुलेच ठेवते, हवा घेवायला ठेवते.
कशी? हा हवा घेवाले.
त्या टांगा पाटलींच्या खुल्याच होत्या न पाटली पावाले कशी दिसते, पिवरी पिवरी झंकार.
हो पिवडी पिवडी धाम. मग
जस्ती ते टांगा खुल्या होत्या, कुत्री गेली तिच्या बेडरूम जवळ, पलंगाजवळ.
हा गेली.
त्या कुत्रीले वाटला कावरल्या कुत्रीले का बाहेर कोंबडीच्या लेग पीस होय.
हा एवढा मोठा असं.
अहो समोर पंजा होता ना पाटलींच्या, तर त्या कुत्रीले वाटला कावरल्या कुत्रीले का हा बायलर कोंबडीच्या लेग पीस हो.
हा
धरलं तिची डावी टांग पुरी
अगे माय, पुरी लाल लाल झाली असन मग.
अहो जागो जागून उकसली पाय.
हा
त्या बहीण पाटलानं काढलं ना आपला लंबा चष्मा मोबाईल.
का हो?
पुऱ्या नामवंत विदर्भातल्या नामवंत डॉक्टराला बोलावलं.
कुच्चे कुच्चे आले.
लाकडी साकोली असेल बेटा मासल बेटा आले कसा दरे कसा होता कोणत्या माहित नाही पाय कसा साऱ्या जिल्ह्यातल्या डॉक्टरांना ताकती ताकती त्या बहिणी आता चमकली नेमका आठ वाजता काम.
अवये मी लहानाची मोठी झाली, अजून इंजेक्शन नाही घेतली व.
बाबा अरे तुला इंजेक्शनच्या भेव लागते का? हो तर माया जवळच्या दोनही गोळ्या घेण्यात हवं.
हो वा, कोणत्या गोळ्या घेऊ?
काहून तुला माहित आहे चौदा वर्ष झाले आपल्या लग्नाला सुखी संसार आले. जेव्हा जेव्हा तुझी तब्येत बिघडते कोणत्या गोळ्या देतो?
कोणत्या देता?
पॅरासेटामॉल.
अवे पॅरासिटामॉल असं म्हणा.
काहून हो तर तेच असेल. आणि तिनं कधी आराम नाही झाला तर पेटंट गोळी आहे एक अंडासिन.
कोणती? अवे ॲनासिन असं म्हणतात तिला.
काहून बरं त्याच हो हा तर मग जाऊ का?
अहो चला ना पाटणीला पावायला जाऊ.
का धरतात हातात?
का धरते म्हणजे एक किलो केळ, अर्धा डझन चिकू ने पेवंडी आंबा.
हा एक किलो केरा, चिको आणि तो नाही धरस तो रंबा, तो नुसता हातात धरला तरी तब्येत सुधारते.
कोणता? हा कोणता हो?
बैताडे ह्या वस्तू नाही धरावा लागत.
आ कोणत्या?
पाच किलो कुकुस धर आणि तीन किलो गळ्याच्या मीठ धर.
आ हो वा, ते पाटली का गाय ढोरवे का वा?
बिलकुल होय. तशी जोड ते शक्ती रक्ती तिच्या अंगात. चाल लवकर.
चला. आवाज जिरली का? मस्त ताटभर भात खाता, फसाफस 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 दम टाकता का वा?
हा म्हणजे मी फसो फसो दम टाकतो ना, मर्दे हसण्यानं हुसणार हा मर्दे हसणार तर का हा मध्ये का म्हणतो सैले, तुला माही राग येत असल, मला घरी नेलो रोजे मारतो, रोजची मारतस तशी.
हो मर्द्याव ना मी. हो वा. हा का वा? हा त्या दिवशी जशी बेलण्या बेलण्या ठेचली तशी.
हळूहळू सांग, एवढ्या लोकांत नको सांगू, पण पाटलाच्या घरी मी जसे म्हणेन तसे माझ्या.